ओम नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभोतु त नमामि शनेश्वरम. जय शनिदेव. आज आहे शनिवार आणि आम्ही आलो आहोत शनिदेवाच्या दर्शनासाठी. तर दर्शनाला जाण्यापूर्वी सर्व दर्शनासाठी लागणारं सामान, तेल, तीळ घेतलेलं आहे आणि आम्ही आता निघालो दर्शनाला. शर्व आणि शर्वाचे पप्पा चालले आहेत समोर आणि आम्ही दोन तीन महिना मिळून जातो, कारण आम्हाला घराकडे जाताना शनी शिंगणापूरवरूनच जावं लागतं. तर ह्यावेळेस जरा चेंज झालेला आहे. मागच्या टायमिंगला आम्ही पुढच्या दरवाजा समोर रोडच्या कडेला दरवाजा होता तिथून दर्शनासाठी गेलेलो होतो. तर तेव्हा ह्या कॉरिडॉरचं बांधकाम चालू होतं. आता बांधकाम पूर्ण झालं आणि एकदम चांगली अशी व्यवस्था केलेली आहे दर्शनाला जाण्यासाठी आणि मध्ये मध्ये फोटो पण लावलेले आहेत. तर उन्हाळ्यात तर खूपच छान सुविधा अशी आहे की यातून जाऊ शकतो, ऊन वगैरे काहीच लागत नाही आहे. सर्व पण मस्त चालला आहे आमचा. शनिवारच्या दिवशी जास्त गर्दी असती, पण गर्दी पण उन्हामुळं थोडीशी कमी होती. आम्हाला पण वेळ झाला होता, दोनच्या नंतर आम्ही गेलो शनिदेवाच्या दर्शनासाठी. तर ही शनिदेवाची कमान इथून एंट्रन्स असते. तर आता आम्ही जाणार आहोत दर्शनाला. तर पाय धुवून घेतले, आता चाललो आहोत मंदिरामध्ये. तर फरशीवरून पाय गरम होऊ नये म्हणून पाय पुसण्या पूर्णपणे पसरून दिलेल्या आहेत. तर पहा किती छानपैकी असं बांधलंय. तर तो रथ आहे शनिदेवाचा आणि पुढे आता रांगा सुरू झाल्या दर्शनासाठी. तर दर्शनासाठी आम्ही थांबलो आणि शनिदेवाला रुईचे पानं हे अर्पण केले जातात. त्याचसोबत आपण मारुतीला पण रुईचे पानं अर्पण करतो आणि मारुतीच्या दर्शनाला पण शनिवारीच जातो. तर खूप दिवसानंतर योग घडून आला की आम्ही शनिवारच्या दिवशी दर्शनासाठी जात आहोत. तर इथंच रुईच्या पानांचा हार शनिदेवाला इथेच व्हावा लागतो आणि नंतर तेल हे आपण शनिदेवी देवाच्या मूर्तीला वाहतो. शर शर्व आणि शर्वाच्या पप्पांनी हार वगैरे वाहून ठेवला देवाला आणि आता आम्ही समोर निघालो. तर पुढे जाताना त्यांनी हे मोठे मोठे बास्केट ठेवलेले, त्याच्यामध्ये आपण सगळं प्रसाद जे बाहुली घेतो देवाला वाहण्यासाठी स सगळं सामान इथेच व्हायचं. फक्त तेल आणि तिळच आपण मंदिरापर्यंत नेऊ शकतो. तर त्यासाठी त्यांनी छान सुविधा ठेवलेली, इकडे इकडे प्रसाद पडू नये म्हणून सगळीकडे. आता आम्ही पोहोचलो जवळपास मंदिरापर्यंत.
मम्मा.
आता हे आले आहे मंदिर. तर त्या पा किती छान मंदिर दिसतंय, मूर्ती पण खूप छान दिसतीये. तर इथे एक आहे वरती जर तेल वाहण्यासाठी जायचं असेल तर तिथं वेगळा चार्ज आपल्याला द्यावा लागतो. तर त्यामुळे सर्वांनाच काय मंदिरात देवाला तेल वाहण्यासाठी जाता येत नाही. बरेच जण इकडूनच दर्शन घेतात. आपण म्हणतो ना ही व्ही आय पी रांग आहे वरती, ते लोक वरती जाऊन दर्शन घेत आहेत. आम्ही आपलं समोरूनच दर्शन घेतलं आणि बाहेर निघालो. तर बऱ्यापैकीच गर्दी होती. पहा शनी शनीपूर शनिरायाचं दर्शन.
सर बाजूला बॉल सर.
मंदिर म्हणाल तर शनी शिंगणापूर हे आमच्या गावापासून दहा किलोमीटरच आहे आणि त्यामुळं प्रत्येक वेळी घरी जाताना येताना आमचं बाहेरून का होईना दर्शन होतं. नाही मंदिरात जाणं झालं तर आम्ही बाहेरून दर्शन घेतो. आणि बऱ्याच दिवसांनी आम्ही शनिवारच्या दिवशी दर्शनासाठी गेलो. शनिदेवाला काळे कपडेच आवडतात म्हणून आपण काळं कापड पण दान करतो त्या दिवशी. आणि हे आहे तिथली घागर.
खाली चल.
तर ही दानपात्र आहे, याच्यामध्ये आपण घागर या घागरीत दान करू शकतो. ते पहा किती मोठी घा घागर आहे. आणि अशा प्रकारे हे शनीपूर शनिदेवाचं मंदिर आहे. तुम्ही पण नक्कीच दर्शनाला या.
झालं ना दर्शन सर्व?
आम्ही पण आलो, आता दर्शन करून आम्ही निघालो.
चल.
तर बाहेर पण बघा, बाहेरून पण मंदिर किती छान असं बनवलेलं आहे. हे कॉरिडॉर म्हणजे बसण्याची त्याची खूप मस्त अशी व्यवस्था केलेली आहे आणि झाडं पण लावलेले आहेत. इकडून इकडून पाणी पण येतं, पण आता उन्हाळा असल्यामुळे इथं पाण्याची काही सुविधा नाही आहे. पण बांध बांधकाम एकदम मस्तच आहे आणि सर्वांना बसण्यासाठी एकदम मस्त आहे. उन्हाळ्यात तर गरम होण्याचे असं काहीच नाही, एकदम थंड असं मस्त वाटतं तिथे आणि खूप वेळ बसावंसं वाटतं.